अजित पवारांनी खंडणी मागणाऱ्यांना थेट इशारा दिलाय. यापुढे खंडणी मागण्यामध्ये कुणाचं नाव आलं तर त्याला सोडणार नाही असा इशारा त्यांनी दिलेला आहे. महत्त्वाचा सूचना सुद्धा त्यांनी यावेळी दिलेल्या आहेत. विकास निधीचा गैरवापर करू नका असं अजित पवारांनी म्हटलेलं आहे. तसंच खंडणी प्रकरणी कुणाचंही नाव आलं तर त्यांची गय केली जाणार नाही असा सज्जड दम त्यांनी दिलेला आहे. तसंच दोषी असेल तर कारवाई करणारच असंही त्यांनी म्हटलेलं आहे. विकास कामामध्ये कुणीही निधीचा गैरवापर करू नये आणि जर तसं झालं तर ते सहन करणार नाही असा इशारा Ajit Pawar यांनी दिलेला आहे. तसंच विनाकारण कुणावर सुद्धा कारवाई केली जाणार नाही असंही त्यांनी स्पष्ट केले. बीडमधील परिस्थिती बदलणार असल्याचंही अजित पवारांनी म्हटलेलं आहे.
त्या गोष्टीमध्ये जबाबदार असेल, जर कोणी तिथं कुठंतरी वेडेवाकडे प्रकार केलेले असतील, मी आपल्याला सगळ्यांना सांगतो, विकासाची कामं करत असताना कुणी कुणाला खंडणी मागण्याचा प्रयत्न त्या ठिकाणी करू नये. माझ्या ते कानावर आल्यानंतर त्याच्यामध्ये मकोका लावायला पण मी मागं पुढं बघणार नाही. मी कुठल्याही टोकाची भूमिका घेईल. मी आधीच देवेंद्रला सांगितलं होतं की मला इकडचं देत असताना त्या संदर्भामध्ये सगळ्यांनी चांगल्या कामाला साथ दिली पाहिजे. त्याच्यात कुठलाही मी अधिकारी पण बघणार आहेत, काही काही अधिकारी इथं बरेच वर्ष राहिलेले आहेत, त्याच्यामध्ये पण मी दुरुस्ती करणार आहे. मी सुरुवातीला सांगितलं, मी भेदभाव करत नाही. कुठली कामं मंजूर झाली तर ती कामं दर्जेदार असली पाहिजे. त्याच्यामध्ये जर वेडेवाकडे प्रकार झाले तर मी सहन करणार नाही. तो राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा कार्यकर्ता, मी जवळचा लांबचा असं काही बघणार नाही. हा जनतेचा पैसा आहे. मी आत्ताच माझ्या काही सहकाऱ्यांना सांगितलं, जनतेचा पैसा सत्कारणी लागला पाहिजे, तिथं कुठेही गडबड होता कामा नये. कुणी रिव्हॉल्वर काढतं, वर काही रिव्हॉल्वर उडवतात, कुणी इथं रिव्हॉल्वर वगैरे लावून फिरतात. मी डिपार्टमेंटला सांगणार आहे, जे कोणी वर रिव्हॉल्वर वाहून फिरेल त्याचं लायसन कॅन्सल करायचं. रिव्हॉल्वर हे तुमच्या स्वसंरक्षणाकरता किंवा तुम्ही वस्तीवर राहत असेल तर 12 बोर किंवा सिंगल बोर जे काही तुम्हाला घ्यायचं आहे ते तुम्ही घरामध्ये ठेवली पाहिजे, तिथं त्याचा वापर त्या बाबतीमध्ये केला पाहिजे. हे जे रीळ वीळ तुमचे बनतात ना, ते पण मी खपून घेणार नाही. मी सगळ्याला नियम सारखा लावणार आहे.
आणि या संदर्भात अधिक माहिती देत आहेत आमचे प्रतिनिधी ज्ञानेश्वर पतंगे. ज्ञानेश्वर, पालकमंत्री झाल्यानंतर अजित पवारांचा हा पहिलाच बीडचा दौरा होता. ते आता आलेले आहेत बीडमध्ये. थोड्याच वेळात डीपीडीसीची बैठक सुद्धा पार पडणार आहे. ही बैठक त्यामध्ये खडाजंगी होण्याची शक्यता वर्तवली जाते. तसंच सुरुवातीला जेव्हा पक्ष कार्यालयामध्ये Ajit Pawar आले होते त्यावेळी त्यांनी कार्यकर्त्यांना सज्जड दम सुद्धा दिलेला आहे. काय एकूण अपडेट्स आहेत या संदर्भातले?
पालकमंत्री झाल्यानंतर अजितदादा आज खरं तर पहिल्यांदा बीड जिल्हा दौऱ्यावर आहेत. काही वेळापूर्वी त्यांच्या दौऱ्याला सुरुवात झालेली आहे. त्यांनी बीडमध्ये आल्याबरोबर कार्यकर्त्यांची बैठक घेतली, कार्यकर्त्यांना संबोधित केलं. या बैठकीमध्ये अजितदादांनी कार्यकर्त्यांना अक्षरशः सज्जड दम दिलेला आहे. बीडचे नेते असतील, कार्यकर्ते असतील, यांच्या वेगवेगळ्या वादामुळं सध्या Ajit Pawar यांचा राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष खरं तर अडचणीत आहे. धनंजय मुंडे यांच्यावर वेगवेगळे आरोप होत आहेत. अजितदादा यांचे इथले जे स्थानिक पदाधिकारी आहेत त्यांच्यावर वेगवेगळे आरोप आहेत. इथं खंडणी मागितल्याचा आरोप आहे, रिव्हॉल्वर वापरून वेगवेगळे रील्स केले, असे हे सगळे प्रताप राष्ट्रवादी काँग्रेसच्या कार्यकर्त्यांचे पुढं आलेले आहेत आणि त्यामुळं खरं तर राष्ट्रवादी काँग्रेस बीडची विशेषतः कुठंतरी वादाच्या भोवऱ्यात सापडलेली आहे आणि हीच लाईन धरत अजितदादांनी आज कार्यकर्त्यांना त्यांचे कान हे टोचले असं म्हणावे लागेल. त्यांना सज्जड दम दिला की यापुढे खंडणी मागितलेली चालणार नाही, कामामध्ये गैरव्यवहार केलेला चालणार नाही, असे जर प्रकार केले तर मकोकासारखा गंभीर गुन्हा मी तुमच्यावर दाखल करू शकतो किंवा करायला लावू शकतो, असा दमच खरं तर अजितदादांनी कार्यकर्त्यांना दिला. त्याचबरोबर त्यांनी सांगितलं की तुम्ही जर चांगली कामं करत असाल, तुमची प्रतिमा जनसामान्यामध्ये जर सुधारत असाल तर मी तुमच्या बरोबर आहे, असा विश्वास देखील अजितदादांनी या बैठकीमध्ये कार्यकर्त्यांना दिला. मात्र या दौऱ्यादरम्यान अजितदादांनी धनंजय मुंडे यांच्याबद्दल बोलणं खरं तर सुरुवातीपासूनच टाळलेलं आपल्याला पाहिलं. धनंजय मुंडेंनी अजितदादांचं जंगी असं स्वागत बीड शहरामध्ये केलं. अजितदादांनी आल्याबरोबर काही निवडक पदाधिकाऱ्यांची बैठक घेतली. त्या बैठकीत मात्र धनंजय मुंडे बाहेर ठेवण्यात आलं होतं.
अगदी ज्ञानेश्वर, डीपीडीसीची बैठक होणार आहे, जिल्हा नियोजन समितीची बैठक पार पडणार आहे, त्या बैठकीला कोण कोण उपस्थित राहतील त्या संदर्भात काय अपडेट्स मिळालेत का?
आता ही सगळी बैठक अवघ्या काही वेळामध्ये आता डीपीडीसीची बैठक सुरू होती. या बैठकीमध्ये पंकजा मुंडे, सुरेश धस आणि या जिल्ह्याचे खासदार आणि सर्व पक्षाचे आमदार या बैठकीला उपस्थित असेल. प्रामुख्याने सुरेश धस आणि संदीप क्षीरसागर या दोघा जणांनी धनंजय मुंडे यांच्यावर सुरुवातीपासूनच आरोप केले होते आणि हे दोघं या बैठकीला उपस्थित असणार आहेत. पंकजा मुंडे सुद्धा या बैठकीला उपस्थित आहेत. सुरेश धस यांनी मागच्या डीपीडीसीचा संदर्भ देत धनंजय मुंडे यांच्यावर गंभीर आरोप केले होते की त्यांनी डीपीडीसीचा जो फंड आहे, जो पैसा आहे, त्यावर काम न करता तो पैसा उचलला, त्यामध्ये भ्रष्टाचार केला असा त्यांनी आरोप केला होता. आता हा विषय डीपीडीसीमध्ये सुद्धा निघणार आहे. धनंजय मुंडे यांच्या संदर्भात वेगवेगळे आरोप सुरेश धस आणि संदीप क्षीरसागर हे करण्याची शक्यता आहे. आता अजितदादांनी यापूर्वीही धनंजय मुंडेची पाठराखण केली. आता या बैठकीमध्ये ते या प्रश्नाला कसं उत्तर देतात आणि धनंजय मुंडेची कशी पाठराखण करतात खरं तर हे पाहावं लागणार आहे.
त्यामुळे धनंजय मुंडे यांच्या पाठीशी Ajit Pawar राहतात का या बैठकीच्या दरम्यान जे आरोप होतील त्या संदर्भात ते पाहणं महत्त्वाचं.
Zee 24 taas.